नमस्कार, मी गिरिजा बुडके, क्राईम डायरी न्यूज चॅनेलमध्ये आपले स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
बंद कारखान्याचे कडी कोयंडा उचकटून 1,20,000 रुपयांची चोरी. शहापूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. शहापूर धनगरमळा येथील बिरदेव टेक्स्टाईल व मंगळ टेक्स्टाईल या दोन बंद यंत्रमाग कारखान्यात अज्ञात चोरट्यांनी 1,20,000 रुपयांचे चोरी केल्याची घटना समोर आली आहे. दिनांक 18 जुलै ते 23 जुलै दरम्यान कारखान्याच्या मागील दरवाजाची कडी कोयंडा उचकटून चोरट्याने कारखान्यात प्रवेश केला व पॉवरलूमसाठी लागणारे 40 नग ॲक्टिव्हेटर प्रत्येकी 3000 रुपयांचे लंपास केले. फिर्यादी नितीन तानाजी हराळे, वय वर्ष 36, राहणार धनगरमळा शहापूर यांनी पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली असून पोलीस हवालदार अवघडे यांनी गुन्हा दाखल केला आहे. तपास पोलीस नाईक देरेकर करीत आहेत.
Crime Dairy News, गुन्ह्याचा मागोवा, सत्याचा शोध, प्रत्येक क्षण, प्रत्येक दिवस.